शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Ganesh Wandare. मी आत्ता या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीने केळीच्या जे काही घडे त्याची वाढ आणि परिपक्वता होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी या अवस्थेमध्ये आता जानेवारी, डिसेंबर एंडिंग, जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये थंडी आपल्याला पाहायला मिळत असते आणि या अवस्थेमध्ये थंडीच्या अवस्थेमध्ये अधिक प्रमाणामध्ये त्या त्या ठिकाणी टेम्परेचर, तापमान हे कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि अशा अवस्थेमध्ये केळीवरती किंवा घडावरती आपल्याला या ठिकाणी इंजुरीज, चिलिंग इंजुरीज पाहायला मिळते. म्हणजे चिलिंग म्हणजे काय आणि त्या संबंधित काय नेमकं उपाययोजना केल्या पाहिजे याबद्दल आपण या ठिकाणी माहिती बघणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, एक व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्यानं बऱ्याच ठिकाणी आपल्याला चिलिंग इंजुरी का चिलिंग आपल्याला या ठिकाणी केळी पिकामध्ये पाहायला मिळत असते. तर प्रामुख्याने काय होतं, चिलिंग म्हणजे काय असतं, तर जे काही अधिक प्रमाणामध्ये थंडी वाढली की त्या ठिकाणी काय टेम्परेचर कमी झालेलं पाहायला मिळतं आणि त्या अवस्थेमध्ये काय होतं की केळीमध्ये जे काही न्यूट्रिएंट डिफिशियन्सी म्हणजे अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजेच काय होतं, त्या ठिकाणी जे काही सेल आहेत त्या डेड झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यात जे काही पेशी आहेत त्याचं मल्टिप्लिकेशन थोडक्यात होत नाही, म्हणजे जे काही सेल डिव्हिजन व्हायला पाहिजे ते होत नाही. उलट ज्या काही पेशी आहेत त्या त्या ठिकाणी कॅल्शियम आणि पोटॅश चं जे काही न्यूट्रिएंट आहे अपटेक त्या ठिकाणी होत नाही, त्यामुळे ते काय करतात, त्या ठिकाणच्या पेशी ह्या डेड होतात. त्यामुळे तिथे काय चिलिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे अधिक प्रमाणाचं त्या ठिकाणी पाणीही कमी त्या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनो आपण काय केलं पाहिजे, तर अशा अवस्थेमध्ये असताना शेतकरी बंधूंनो प्रामुख्याने आपण सल्फर जे काय 80% येतं ते आपण ड्रिपच्या माध्यमातून 2 ते 3 वेळा प्रिव्हेंटिव्ह स्प्रे दिले पाहिजे. आल्याच्यानंतर काय आपण करू शकतो किंवा त्या ठिकाणी आल्याच्यानंतर ते आपण कंट्रोल जास्त प्रमाणामध्ये नाही करू शकत, परंतु येऊच नाही म्हणून आता थंडीमध्ये आपण सल्फर त्या ठिकाणी देऊ शकतो. काही स्प्रेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जो काही अबायोटिक स्ट्रेस आहे म्हणजे जैविक अजैविक ताण ज्याला म्हणतो आपण, अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी काय होतं की न्यूट्रिएंट डिफिशियन्सी म्हणजेच अन्नद्रव्यांची कमतरता या ठिकाणी पाहायला मिळते. मग आपण स्प्रेच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी ते करू शकतो. जसं की काही वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी सीवीड्स असतील किंवा कॅल्शियम पोटॅशचे स्प्रे त्या ठिकाणी आपण देऊन त्या ठिकाणी त्या केळीच्या जे काही घड आहे त्या ठिकाणी इंजुरीज आपण कमी करू शकतो, जे काही चिलिंग असेल ती. अशा पद्धतीने आपण चिलिंगच्या माध्यमातून घडांचं संरक्षण या थंडीमध्ये करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.